नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्र शासनाने आपल्याला जे अंगणवाडी मदतनीस आणि सेविका यांच्या संदर्भामध्ये एक घाईघाईचा निर्णय घेतला आणि 5,000 रुपये अंगणवाडी सेविकेला देण्याचं ठरवलं आणि अंगणवाडी मदतनीसला 3,000 रुपये अशा प्रकारचं त्यांनी घोषणा केलेली आहे. परंतु एक वर्षापासून या घोषणा करतच राहिलेले आहेत. मागच्या वेळेसही माननीय अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत त्यांनी मागच्या वेळेसही सुद्धा अशीच घोषणा केली होती आणि त्यांनी सांगितले की बुवा तुम्हाला आणखीन काय पाहिजे, 4च घंटे काम करताना तुम्ही, तर अशा प्रकारचे मागच्या वेळेसही बोलले होते आणि वाढवू म्हणून सांगितले होते. यावेळेस आता निवडणुका जशा जशा जवळ आल्या तशा तशा आश्वासनं देणे हा सरकारचा तर उपक्रम आणि कार्यक्रम ठरलेला असतो.
मध्ये विषय त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवण्यात आला. तत्वता मान्यता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही <clears throat> साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. 2 वर्षापूर्वीच आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली होती आणि आता 2 वर्षाच्याच कालावधीमध्ये त्यांना त्यांची अपेक्षा होती की आशा सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, इतर काही जे मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यामुळे ती आम्ही करत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे. आज अंगणवाडी सेविकांच्या वर्किंग आवर्स असतील, आशा सेविकांचे वर्किंग आवर्स असतील, या संदर्भामध्ये मूल्यमापन करून जी योग्य ती मानधनवाढ आहे ती आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत, ज्याला तत्वता मान्यता आज दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही निर्गमित करणार आहोत.
5,000 रुपये मानधन हे सेविकेला वाढवलेलं आहे आणि 3,000 जे आहे ते मदतनीसला त्यांनी देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे. परंतु आता हा निर्णय घेतला ते आता GR वगैरे त्यांचा काढतो म्हणले, आपल्यापर्यंत GR येईल आणि कधी आपल्या त्या मानधनामध्ये वाढ होईल. आता हे तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्या महिला कर्मचारी आहेत तर आता येणारा जो काळ आहे ते ठरवेल. आणि परंतु ज्या मूळ मागण्या आहेत त्यांच्या की बुवा आम्हाला जे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही जे आहे तर आम्हाला पेन्शन द्या, अशा प्रकारचे जे त्यांचे जे मूळ मागण्या आहेत आणि शासकीय दर्जा तर देण्यासाठी तर सरकारनं विचार करायला पाहिजे. पण आता हे जवळपास निवडणुका आल्या, घाईघाई आझाद मैदानवर ज्यावेळेस संपूर्ण अंगणवाडीच्या ज्या सेविका आणि मदतनीस आहे आणि महाराष्ट्र <clears throat> अंगणवाडी कृती समिती जे त्यांनी जो तो पवित्रा घेतला आणि त्याच्यानंतर जे आहे ते महाराष्ट्र अंगणवाडी जो महासंघ आहे यांनी हा मुद्दा फार दाबून धरला आणि त्या ठिकाणी धरणे आंदोलन तर सुरू आहेतच त्यांचे. आणि त्या धरणे आंदोलनाच्या अंतर्गत त्यांनी ज्यावेळेस रास्ता रोको करण्याचं ठरवलं त्यावेळेस सरकारनं जे काही मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्याच्यामध्ये काही 38 जे निर्णय घेतले त्याच्यापैकी हा एक निर्णय आहे जो अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 5,000 रुपये आणि 3,000 रुपये देण्याचं. परंतु त्याप्रमाणे फार कमी आहे ते. कारण त्याचं कारण असं आहे की तामिळनाडूमध्ये <clears throat> 20,600 रुपये या अंगणवाडी कार्यकर्तीला आहे. आता तिथल्या सरकारनं जर पुन्हा 3,000 रुपये जर वाढवले तर ते 23,600 होतात. पुन्हा केंद्र सरकारनं जर त्याच्यामध्ये 2 किंवा 3,000 जर वाढवले तर 26,600 होतात. तसं पांडिचेरीमध्ये 19,480 रुपये आहेत. आता पांडिचेरीमध्ये 19,480 रुपये अंगणवाडी मदतनीस कार्यकर्तीला आहेत आणि मदतनीसला आहे तर 13,330. म्हणजे अशा प्रकारचं वेगवेगळ्या राज्यामध्ये जे आहे तर हे मानधन वेगळं आहे. त्यांना जर आता जर पुन्हा जर सरकारनं वाढवलं तर ते जवळपास 13,300 पैकी <clears throat> त्यांना जर समजा आता 3,000 वाढवले तर 16,330 जाते. आणि जर केंद्र सरकारनं त्याच्यात 2,000 वाढवलं तर ते 18,330 मदतनीसला जाते. आणि 26,000 जर तुमच्या आता 20,600 तर तामिळनाडूमध्ये आहे. आता त्यांनी 3,000 आणि केंद्र सरकारनं 2 वाढवलं तर ही 25,000 जवळजवळ 25,600 जाते. तर अशा प्रकारचं वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे. आपण पहिलेपासूनच ह्या गोष्टी आपण सांगत आहे की बाबा सरकारनं जे आहे ते वेगवेगळ्या राज्यामध्ये जसं त्यांचं मानधन वाढवलेले आहे, परंतु त्याप्रमाणे महाराष्ट्रात फार कमी आहे. आणि आपण पहिल्याही आपण एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे किंवा सरकारकडे जी आपली मागणी आहे की शासकीय जो दर्जा आहे तो अंगणवाडी मदतनीस आणि सेविकेला देण्यात यावा, त्यांना ग्रॅच्युटी देण्यात यावी आणि त्यांना जे आहे तर पेन्शन देण्यात यावं. आता महाराष्ट्र सरकारनं सांगितलं की आम्ही ग्रॅज्युटी देणार आहे, तर किती देणार आहे? ती 1,76,000. पहिले 1 लाख होती, 1,76,000 सेविकेला आणि दुसरी जी आहे ते त्यांचा विचार चालू आहे की 1,76,000 जवळजवळ 2 लाखात धरून येतील ते. त्याच्यानंतर मदतनीसला आपण 1.5 लाखापर्यंत ग्रॅज्युटी देऊ. तर मागच्या वेळेस तर आपले त्यांना ते 1 लाख रुपये ती ग्रॅज्युटी म्हणजे रिटायरमेंट आहेच. परंतु अशा प्रकारचं जे महाराष्ट्र सरकारचं धोरण आहे, हे चुकीचं धोरण आहे. त्याच्यामुळं जे अंगणवाडी महाराष्ट्र जे कृती समिती आहे यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र अंगणवाडी महासंघ जे आहे महाराष्ट्र राज्य यांनीसुद्धा याच्यावर काही फार म्हणजे खुशी जाहीर केलेली नाही आणि त्यांना काय फार आनंद झालेला नाही. आणि मला वाटते की आमचे जे सेविका आणि मदतनीस यांनाही बी याचा काही आनंद झालेला नाही, कारण त्यांच्या जे मूळ मागण्या आहेत त्या मूळ मागण्या आहेत की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, आम्हाला पेन्शन द्या आणि आमचं जे ग्रॅज्युटी द्या, अशा प्रकारच्या त्यांच्या जे मूळ मागण्या आहेत तर त्या मूळ मागण्या त्यांच्या आणखीन काय मंजूर झालेल्या नाही. आणि त्याच्यामुळे फार काय आनंद उत्सवाचा त्याच्यामध्ये अंगणवाडी मदतनीस आणि सेविकेमध्ये असं काही वाटत नाही. आणि म्हणून सरकारनं त्यांच्या जे मूळ मागण्या आहेत, मानधन तर त्यांनी 5,000 आणि 3,000 वाढवलं, पण त्यांच्या जे मूळ मागण्या आहेत याच्याकडं लक्ष देऊन जे आहे ते आमच्या मूळ मागण्या मान्य करावा, असं सगळ्या कर्मचाऱ्यांचं आणि त्या मदतनीस आणि सेविकेचं आणि त्यांच्या संघटनेचं सुद्धा म्हणणं आहे. तर त्यांनी ते लक्षात घेऊन ताबडतोब करायला पाहिजे. पण आता जवळ इलेक्शन आले की आपले ताबडतोब आपल्या कोणत्याही घोषणा करायच्या, घाईघाईमध्ये करायच्या. एक वर्ष झालं ते मागणी मागायले तर एक वर्षापासून सरकार काय झोपलं होतं का? सरकार आतापर्यंत त्याच्या संदर्भात कोणताही विचार करत नाही. पण आता वाटतं की बुवा जवळ निवडणूक आलेल्या आहेत आणि निवडणुका आल्यामुळं ते लवकरात लवकर घाईघाई आपले निर्णय घ्यायचे आणि मग ताबडतोब त्यांचं जे आंदोलन आहे तर त्या ठिकाणी जे आझाद मैदानावर जे बसलेले जे आमचे जे कर्मचारी महिला आहेत, मदतनीस आहेत, सेविका आहे, आणि मग त्यांना असं वाटतं की बुवा आता लवकरात लवकर आता मागण्या वगैरे झाल्या आणि जा आता तुमच्या मागण्या आम्ही मंजूर केलेल्या आहेत, नंतर आपण पुढच्या वेळेस बघू, अशा प्रकारचे खोटे खोटे आश्वासनं द्यायचे. हे पुढीबाज सरकार, कोणतंही सरकार असू हे पुढ्या ठोकणं त्याचे फार मोठं पुढ्या ठोकत राहतात आणि ते काही ना काहीतरी आपले हातकंडे वापरत राहतात, कोणाचे आंदोलनं हे ते अशा प्रकारचे आश्वासनं देत राहतात. आणि तिथून त्यांना आपलं मुंबईच्या मंत्रालयावर किंवा त्या आझाद मैदानावर ज्या ठिकाणी आपले जे मोर्चे वगैरे जे असतात ते त्यांना तिथून काढून देण्याची फार लवकर घाई असते त्यांना. म्हणून ते जे निर्णय जे घेतात ते फार निर्णय घाईघाई घेतात आणि आपलं पटकन पण जे त्यांचा जो मूळ मुद्दा आहे की त्यांना जे ग्रॅज्युटी आणि अंगणवाडी जे कर्मचारी मदतनीस आणि यांना तेव्हा मला कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, त्यांना ग्रॅज्युटी द्या आणि पेन्शन द्या, हा मूळ मुद्दा राहिलेला आहे. आणि हा मूळ मुद्दा त्यांचा कधी पूर्ण होईल आणि कधी जे हे ते सरकार मान्य करेल हे आणखीन गुलदस्त्यामध्ये आहे. याच्या पुढचा जो पवित्रा सरकारचा असेल किंवा यानंतर जे आता निवडणुका लागणार आहे त्याच्यानंतर जी येणारी सरकार आहे त्याच्यामध्ये त्यांच्यासमोर ठेवण्यात येईल किंवा होईल त्यांच्यासमोर. आता जे पुढचे सरकार करेल किंवा ही सरकार ताबडतोब करेल, आता ही गुलदस्त्यात आहे आणि ते होईल की नाही होईल याच्यामध्ये असमंजसपणा हा अंगणवाडी मदतनीस आणि सेविकेमध्ये आहे. आणि त्याच्यामुळं त्या फार काय अशा ह्या 5,000त आणि 3,000त मला वाटत ते की ती आनंदी होतील आणि ते होणारे बी नाहीत, कारण त्यांची जी मूळ मागणी आहे त्या मूळ मागणीपासून आणखीन सरकारनं याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय दिलेला नाही. तरी हा माझा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल आणि आपण हा जो माझा व्हिडिओ आपणाला जर पसंत आला असेल, मला सपोर्ट करा.